नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पहा विद्यार्थी मित्रांनो, क्वालिफिकेशन अत्यंत कमी, 10वी पास आउट विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. बातमी अशी आहे की नुकतंच वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातमीतून आपल्याला एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट मिळाली की पोलीस पाटील पदभरती 2025 यामधील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील साधारणतः 563 पोलीस पाटील पदांचे आपल्याला नुकतीच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे येत्या काही दिवसांमध्ये. पहा तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल तर आपल्याकडे सरळ सेवा महानगरपालिका भरती 2025 डोळ्यासमोर ठेवून आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये परिपूर्ण अशा विषयांची तयारी आणि अध्यापन त्यामध्ये केलं जाईल. 1 वर्ष व्हॅलिडिटी, 999 फक्त फी आहे. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे, खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यावरती कॉल करून सर्व माहितीची पूर्तता करू शकता आणि अगदी त्यावर धर्तीवरच आधारित टेस्ट सिरीज सुद्धा आहे. या संदर्भात तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती किंवा अपडेट जाणून घेऊ शकता. पहा नुकतीच लोकमतला आलेली बातमी सर्वांचं लक्ष वेधून घेण्यासारखी आहे, अत्यंत आनंदाची. त्या त्या भागामध्ये, त्या गावामध्ये असणाऱ्या रहिवाशांसाठी सुद्धा एक सुवर्ण संधी आहे, पण त्यासाठी ती पात्रता अगोदर आपण पुढे जाणून घेणार आहोत. खुशखबर, पोलीस पाटलांची रिक्त पदांची 563 पदे लवकरच प्रशासन भरणार आहे. साधारणतः 2.5 वर्षानंतर प्रशासनाला मिळाला मुहूर्त, प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी दूर, वेळापत्रक जाहीर. साधारणतः तिथं जाहीर दिसते आपल्याला कार्यक्रम कधीपासून हा सुरू करण्यात येणार आहे तो. अगोदर बातमी काय आहे ती जाणून घेऊयात. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जिल्ह्यात रिक्त असलेल्या पोलीस पाटलांच्या पदांची पदभरती मुहूर्त लागला आहे आणि ज्यामध्ये 563 रिक्त जागांची भरती. सदर वेळापत्रक आपण वाचणार तर आहोत, अगोदर बातमी बघूयात. साधारणतः त्यामध्ये नमूद केलेल्या पद्धतीने जी काही दंडाधिकारी पोलीस अधिकाऱ्यांना जी अनेक प्रकारची जी माहिती आवश्यक असते त्या गावातून ती मिळण्यास अडचणी निर्माण होत होत्या, कारण त्या गावामध्ये रिक्त असणारं पोलीस पाटलाचं पद आणि त्यासाठीच वेळोवेळी तक्रार करण्यात आली आणि तिथून संपूर्ण माहिती प्रशासनाकडे सुपूर्त करण्यात आली आणि एकंदरीत पाहता त्या रिक्त पदांची पूर्णता आकडेवारी आपल्या पुढे प्रसिद्ध होताना दिसते. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात साधारणतः 78 एवढी पदे रिक्त आहेत. वैजापूर उपविभागातील वैजापूर व गंगापूर तालुक्यामध्ये 168, सिल्लोड उपविभागात सिल्लोड व सोयगाव या 2 तालुक्यात 85, पैठण विभागामधील असणारे पैठण आणि फुलंब्री तालुक्यात 108, कन्नड विभागातील कन्नड व खुलताबाद या ठिकाणी 124, यानुसार 563 पदं संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये उपलब्ध आहेत किंवा त्या पद रिक्त आहेत आणि आपल्याला तो कार्यक्रम इथं दिसतोय आणि आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. इथून पुढे त्या विद्यार्थ्यांनी तयारीला लागायचं आहे. जी काही कागदपत्र लागतील आणि जी काही अर्हता धारण असणाऱ्या विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. 23 ते 31 जून दरम्यान गावनिहाय आरक्षण निश्चित करणं, 1 ते 16 ऑगस्ट दरम्यान जाहिरात प्रसिद्ध होणं, म्हणजे 1 ऑगस्ट दरम्यान पर्यंत आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झालेली दिसेल, म्हणजे आपल्याकडे अवधी आहे शिल्लक, तोपर्यंत आपण तयारीला लागायचंय. पुढं 29 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर अर्जाची छाननी होईल आणि प्रवेशपत्र पाठवले जातील. लेखी परीक्षा 12 सप्टेंबर, 23 सप्टेंबरला तोंडी मुलाखत घेतली जाईल आणि अंतिम यादी प्रसिद्ध आणि साधारणतः नियुक्ती पत्रक 29 सप्टेंबरला. साधारणतः इथं दिलंय प्रत्येक तालुक्याची जी आपण इथं माहिती बघितली आहे, 78 छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर 168, सिल्लोड, सोयगाव 85, पैठण, फुलंब्री 108 आणि 124 कन्नड, खुलताबाद. साधारणतः ही पूर्ण माहिती आपण बघितली, पण राहतो प्रश्न विद्यार्थी कोणते अप्लाय करू शकतात आणि त्याच्यासाठी अर्हता काय असणं अपेक्षित आहे, वयोमर्यादा काय असणं अपेक्षित आहे आणि आपण यासाठी परीक्षा पद्धती कशा पद्धतीने अवलंबली जाते आणि निवड प्रक्रिया कशी घेतली जाते यावरती माहिती पाहणार आहोत. एक जुनी आपण याच्या अगोदर पोलीस पाटील पदाची झालेली भरती कशा स्वरूपात झाली त्या संदर्भात, म्हणजे या स्वरूपात तुम्हाला उपविभागीय दंडाधिकारी यांच्या मार्फत तुम्हाला अगोदर नोटिफिकेशन येईल, जाहिरात येईल आणि त्या जाहिरातीमध्ये संपूर्ण जो आत्ताची दिलेली घटना आहे, घटनाक्रम, त्यामध्ये अंतिम निकालापर्यंत किंवा निवड प्रक्रियापर्यंत, त्यानंतर परीक्षा शुल्क त्यामध्ये नमूद केलेलं असेल आणि आपल्या दृष्टीने महत्त्वाचं की अर्हता काय असणं गरजेचं आहे. आता ती अर्हता एक थोडक्यात समजून घेऊयात. बघा, ज्यामध्ये पोलीस पाटील पदासाठी किमान अर्हता धारण असण्यासाठी अर्जदार हा SSC म्हणजे 10वी उत्तीर्ण असावा. म्हणजे सगळ्यात पहिलं क्रायटेरिया काय आहे, 10वी पास आउट. वयोमर्यादा करता अर्ज दिनांक 15/1/2024 पर्यंतच, म्हणजे साधारणतः इथं 25 असेल, ज्या टायमाला इथं जाहिरात ज्या दिवशी प्रसिद्ध होईल त्या तारखेपर्यंत त्याचं वयोमान ठरवलं जाईल. इथं इथेच 25 वर्षापेक्षा कमी, म्हणजे साधारणतः कमीत कमी वय 25 आणि जास्तीत जास्त वय 45, या दोन वयाचा क्रायटेरिया. आता ह्या तारखा ह्या त्या जाहिरातीमधल्या आहेत, अजून आपल्याला जाहिरात येणार नाही, फक्त आपण ती कशा पद्धतीने येईल हे त्याद्वारे आपण पाहतोय. पोलीस पाटील पदाकरता वयामर्यादामध्ये शिथिलक्षम नाही, म्हणजे कमीत कमी वय 25, जास्तीत जास्त 45, बरोबर.
पुढं अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक असणं अपेक्षित आहे, म्हणजे त्या तालुक्यात असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच्या ह्या महत्त्वपूर्ण सूचना आहेत. कायमचा रहिवासी असावा, तहसीलदार किंवा तलाठी यांचे रहिवासी असण्याचं म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र त्याच्याकडे असणं साहजिकच आहे. त्या गावच्या संपूर्ण इत्थंभूत माहिती असणारा हा व्यक्ती हा त्या गावचा रहिवासीच असतो आणि त्या पदासाठी तो गावातला विद्यार्थी म्हणा किंवा उमेदवार असणं अपेक्षित आहे. पुढं अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल नंबर असेल तो नमूद करायचा आहे. अर्जदाराचा शारीरिक दृष्ट्या सक्षम असावा, चारित्र्य निष्कलन असणे आवश्यक आहे, म्हणजे त्याचं चरित्र आहे ते निष्कलंक, त्याच्यावरती कोणत्याही गुन्हा नोंद वगैरे किंवा ज्याला आपण कॅरेक्टर सर्टिफिकेट्स म्हणा की त्या संदर्भामध्ये तो निष्कलंक असणं अपेक्षित आहे. त्यानंतर बाकीच्या जे असतात की अर्ज भरताना लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र असतं ते असणं अपेक्षित आहे. पुढं इतर मागास वर्ग असेल, विशेष मागास प्रवर्ग असेल, त्या जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल असेल, म्हणजे ज्या काही डॉक्युमेंट्सला आपल्याला आवश्यक आहेत फॉर्म भरण्यासाठीच्या त्या तिथं नमूद केलेल्या आहेत त्या असणं अपेक्षित आहे. साधारणतः यामध्ये मग EWS वगैरे त्या संपूर्ण नियम तो क्रायटेरिया त्यामध्ये बसतो. पुढे पोलीस पाटील यासाठी जी परीक्षा पद्धती जी घेतली जाते त्यामध्ये बघा पोलीस पाटील यासाठी लेखी परीक्षा 80 मार्काची आणि तोंडी मुलाखतीला 20 मार्क, टोटल 100 मार्काची त्या त्या ठिकाणी घेण्यात येते किंवा त्याचं आयोजन केलं जातं. ठीक आहे, बाकी सर्व गोष्टी मग त्यामध्ये कोणकोणत्या गोष्ट त्याच्यामध्ये निवड कार्यपद्धतीमध्ये कशा पद्धतीने निवड केली जाते, मुलाखत पद्धतीमध्ये काय काय प्रक्रिया, त्याच्या सगळ्या गोष्टीचा पडताळा पाहिला जातो आणि सरते शेवटी निवड प्रक्रियेपर्यंत त्याची कारवाई केली जाते. म्हणजे यातनं सांगण्याचं तात्पर्य काय, आता तुम्ही म्हणता त्या गावातल्या रहिवाशांसाठी असणारे, पण आपल्याला एका जिल्ह्याची मिळाली, अशा कितीतरी जिल्ह्यांच्या पोलीस पाटील ज्या रिक्त जागा असणार आहेत आणि साहजिकच इथून पुढे जे विद्यार्थी नुकतंच 10वी पास आउट आहेत आणि त्यांना 25 वर्षाच्या पुढे ते आहेत आणि सध्या ते नोकरीच्या शोधात असतील तर स्वतःच्या गावामध्ये एक नोकरीसाठी जी एक शासकीय सेवेतला एक घटक म्हणूयात की एक पदभरतीतले एक पद म्हणूयात की जेणेकरून इथं तुम्ही अप्लाय करू शकता. नक्कीच महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे विद्यार्थीच्या दृष्टिकोनातून. यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या चॅनलवरती नक्कीच मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करायचं आहे. चला पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.